आज आहे कृष्णाचा शाळेचा पहिला दिवस. कृष्णाचं ऍडमिशन झालंय आणि काल कृष्णाला सगळ्या गोष्टी आणल्यात. दप्तर पण आणलंय, टिफिन.
दप्तर त्याच्या आवडीचं आणले.
आता थांबा, कृष्णा सांगेल काय काय आणलंय. कृष्णा, काय काय आणलंय?
स्पायडरमॅनची बॅग.
स्पायडरमॅनची बॅग, वाव, तुला आवडते?
हा.
आणि हातात काय?
बॉटल.
कशाची? राकेलची?
पाणी प्यायची.
कस इंग्लिशमध्ये काय म्हणतात?
Water bottle.
Water bottle, very good. आणि ही काय आहे?
टिफिन.
कसला कसला tiffin? Lunch tiffin, very good.
आतमध्ये बघ.
अरे, ह्याच्यात तर मारवलेला का? बघू बघू बघू.
मॅगी खायला.
मॅगी खायचा चमचा आहे काय?
हा.
हिकडून हिकडून ही खायचं आणि हिकडून असं करायचं का? हे दाखव डबा उघडून.
हा मग.
हा.
डबा भरायचा आहे त्याचा.
ह्याच्यात काय चपाती ठेवायची का भाजी ठेवायची?
भाजी.
ह्याच्यात भाजी ठेवायची. अलल, भाजी ठेवायची. आणि ह्याच्यात तर मारवलेला का? हा.
हा.
मार्वल, आयरन मॅन, हा.
बघा, वही आणली.
आणि इथं वह्या पण घेतल्या बघा कृष्णाला.
म्हणजे परत त्यांना वह्या आणायच्यात. पुस्तकं इथे दिल्यावर शाळेमध्ये.
वह्या पण घेतल्या. आणि ही पाटी पण आणली आहे. वाव. आणि ह्याच्यावर ही हा.
बाबा.
ही काय पेन्सिलचं बॉक्स आणले.
बघू पेन्सिल.
बाबा.
चल, मला 1 2 3 लिहून दाखव. चल पटकन एका मिनिटात.
लगेच होय. अहो, शाळेत गेले उद्घाटन करू द्या की.
थांब की, लिह चलतंय का बघू दे की. हा, चलतंय चलतंय चलतंय.
चलतंय की. तुम्ही इथंच त्याचं उद्घाटन.
हा चलतंय. या पिवड्या काय दाखव, पिवड्या दाखवते काय.
सॉक्स माझं.
बघू बघू बघू. पिवडी, तुला जायचं का स्कूलमध्ये? जायचं ना? हा, पिवडीला पण जायचं स्कूलमध्ये.
शाळेचं.
मग तुला स्कूल ड्रेस.
बघा, Compass box.
अरे, कंपास बॉक्स, यो यो यो, कसला कंपास बॉक्स?
बाबा, हे बघा.
पेन आणलाय आणि पेन्सिल मी आता शंभूकडनं पेन्सिल घेतली.
हा? हा ड्रेस आहे ना, विद्या प्रतिष्ठान व्हीपीला घातलाय कृष्णाला.
होय हो.
विद्या प्रतिष्ठान मराठी प्राथमिक शाळा. मराठी प्राथमिक शाळा मराठीला घातले का ह्याला? बावड्या म्हणला सिमीला टाकले. सिमी म्हणजे मराठी असते काय? होय, मलाच माहित नाही.
तुम्ही काय करा, जाऊन तिथं बघा आधी पोराचं, मग बाकीचं तुमचं काम धंदा.
सिमी इंग्लिशला का सिमी? आ हा, बूट वगैरे.
बूट.
मराठी प्राथमिक शाळा सिमी.
आताशी.
होय वा. अ साई सर, दूध घे, उठ. ती सेमी इंग्लिश म्हणजे काय? सेमी इंग्लिश आणि कसलं काय असतं तुम्हाला माहिती का?
मराठी.
हा, सेमी म्हणजे काय?
काय इंग्लिश आहे सेमी म्हणजे.
सेमी मराठी का सेमी इंग्लिश?
सेमी मराठी कसं?
सेमी इंग्लिश असतं का मग?
सेम इंग्लिश, सेम इंग्लिश का पण इंग्लिश काय?
आईला तुम्हीच मग कन्फ्युज करा. नक्की आता मराठीच घातलाय कृष्णाला का इंग्लिश मध्ये कळणार.
शिकवतोय, मराठी पण आलं पाहिजे ना.
हा.
सगळ्यात महत्वाचं मराठी हे कळणं गरजेचं आहे.
मराठी, हा.
आज सध्या कंडिशन अशी घडलेली आहे, सेमी इंग्लिश, सेमी इंग्लिश मध्ये सगळे लोक टाकायला लागले, तर मराठी शाळेमध्ये विद्यार्थी भरपूर कमी आहेत.
मग सेमीमध्ये टाकल्यानंतर त्यांना इंग्लिशच शिकवले जातील, तिथं मराठी बोलता येत नाहीये, त्याच्यामुळे मराठीमध्ये टाका.
मराठीतच टाकली काय आता मराठी प्राथमिक शाळा?
मराठी शाळेमध्ये टाकल्यानंतर त्यांना सगळे मराठी शब्द कळणार आहेत.
होय. आणि इंग्लिश तर ते शिकतीलच आपल्यासारखं वाकड तिकडं.
इंग्लिश तर शिकतीलच ना सगळे. आता जस्ट चाललंय काय, इंग्लिश बोला, मराठी बोला, मराठी बोला.
बरोबर.
मराठी येणं हे गरजेचं आहे.
तुमची मुलं कितवीला आहेत?
माझी मुलगी आता पहिली आहे.
हा.
पण ती सगळं मराठी बोलते.
आणि हिंदी?
टोटल. हिंदी पण बोलते.
हा, व्हेरी गुड. अय पिवड्या, तुला स्कूलला जायचं? ए, तुला ड्रेस आणू का पिऊ? ड्रेस आणू? बरं, आणतो हा.
तिने सांगितलंय की रात्रीत आत्या, आम्हाला दप्तर घेऊन ये.
दादा. काय सांगितलं? ओलं माझं बाबू.
आत्या, मला पाटी आण, डबा आण, बाटली, सगळं सांगितलंय.
आता गेली तुझी दिंडीत. आलं माझं पिल्लू, आलं माझा झिंगा. पिवड्या.
कोणासोबत गेलं?
ऐके, पिवडीला पण शाळेत जा वाटते. ए चल पिवड्या, तुला पण आणू. चल माझ्या संग चल, सगळं आणू नवीन ड्रेस. चला चला. उठली बघ लगेच, नवीन ड्रेस म्हणले की उठली उठली. I I I I.
दे इकडं. सॉक्स आहे तुझ्या हातात. लगेच असतंय, थांब की जरा वेळ.
लाल सॉक्स. आणि आज पहिला दिवस आहे शाळेचा आणि आवरणला का 10ला? तू पागलेस का रे? 10 वाजता शाळा आहे हा? आ?
सॉरी.
होय ग पूजा, 10 वाजता शाळा आहे त्याची, आता 9 वाजून गेलं तरी त्याला आवरलं नाही.
झालंय, कपडे घालायचे.
आंघोळ केली का?
मग आंघोळ 8 वाजताच आंघोळ केली ते.
हा, मग कर ना पटकी ना मग. तिकडं पण शाळा किती वाजता होती? 8:30ला होती तर 8:30ला शाळा असते.
केली आंघोळ त्यांनी. लाल झाला इकडचा.
हा, बोला, काय म्हणता?
इकडचा डोळा लाल का झाला?
कोणाचा?
कृष्णाचा बघा की.
बघू कृष्णा.
तिकडे बघ, मम्मीकडे बघ.
बाई, पप्पाचं ध्यान नाही लागा तुझ्याकडं.
हा. कस काय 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 केलं तो? बघू र, वर कर तिकडं वळा.
त्याला मी मगाशीच विचारलं.
कस काय झालेत लाल डोळं? होय र, काय लागलं का डोळ्याला?
बघ माझ्या पण.
लागले का काय डोळ्याला?
रांजणवाळ्या.
लागले का काय? काय लागले का? डोळा दुखतोय का? हा, खांजवतोय का? खांजवतोय का? मोबाईल बघायचं नाही.
पिवळी पण मोबाईल बघत.
पिवड्या, तुझं डोळा दाखव. पिवड्या, डोळा दाखव.
चल मी.
पिवड्या, डोळा दाखव. पिवड्या.
कपाटात ठेवून ये.
ए पूजा, पोरांना मोबाईल देत जाऊ नको बरं तू.
मी मोबाईल देतच नाही, ती माझा घेणार बळ पण.
कृष्णा, मोबाईल बघायचा नाही, अजिबात बघायचा नाही. आता मला दिसलं ना मोबाईल, ठोकलाच मग.
तिला विचारा, मम्मी कशी मारते.
मम्मी कशी मारते का पिवड्या? मम्मी रुसले ती, खवळ तुला आता. ए रुसू बाई रुसू. कुठं बसू?
त्याच्यात टाक अगोदर. तुझी पाण्याची बाटली मी ह्याच्यात पण बसते, पण शाळेत गेल्यावर तुला पुस्तकं भेटणार.
इंस्टाग्रामवरती सगळं तुम्हाला सांगतो, मराठीसाठी असं म्हणजे परेशान करायला लागले, मारायला लागले लोकांना, तू मराठीच बोल, हिंदी का बोलते?
बरोबर.
मॅनेजरलाच मारलं बँकमध्ये.
बँकवाल्या मॅनेजरलाच मारलाय.
हो. बँक मधले मॅनेजरलाच इंस्टाग्रामवर.
कुणी मारला?
आता कोणी असतील मराठी इंग्लिश, मराठीमध्ये बोला, मराठीमध्ये बोला.
पेन्सिलचं बॉक्स.
आहे झाला का नाटापटा? कुठं जायचं नाटापटा करून?
मुंबई फिरायला. मुंबई.
लढायला. पिवड्या रुसली बघ, कशी रुसली आहे. पिवड्या, चल तुला ड्रेस आणतो बाबा. चल चल चल, बूट पण आणतो, बूट आणतो, बूट आणतो, बूट आणतो. चल तुला बालवाडीला टाकतो, बालवाडीला. आहे. माझं पिल्लू.
मग आता टाकायची का इंग्लिश स्कूलला पैसे?
पिवड्या उठे उठे रताळे उठकी. अय पप्पाच्या पोटा बस. उठा उठा, चल. आंघोळ केली तू? या हिने आंघोळ केली का? पूजा, हिने आंघोळ केली का सगळ्यांनी? मीच राहिलोय. चला मग मी आंघोळ करतो. चल बाबा, आंघोळ करतो मी. बाय बाय. टाळे दे. Very good. Like करा म्हण व्हिडिओला. इथे इथे लाईक करा व्हिडिओला. उतरा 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 एवढ्या.
दिला की.